समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
किर्लोस्करवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनी रेल्वेच्या मागण्यांसंदर्भात किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकावर लाक्षणिक उपोषण केले. मागण्या मान्य नाही झाल्या तर 3 जुलैपासून बेमुदत ठिय्या आंदोलन करणार असल्याबाबत रेल्वेच्या MIDC Marel या विभागाकडून जे किर्लोस्करवाडी येथे किंवा काही ठिकाणी जी कामे चालू आहेत ते चुकीच्या पद्धतीने चालू आहेत, त्या कामाची चौकशी व्हावी. उड्डाणपूल, भुयारी पुलाचे डिझाईन चुकले आहे याची माहिती 1.5 वर्षांपूर्वी आमदार अरुण लाड यांच्यासह झालेल्या बैठकीवेळी त्यांना आधीच दिली होती. तरी देखील त्यांनी कामे सुरू केली. ही दोन्ही पुलाची कामे चुकीची आहेत. त्या पुलावरून जाता येता अपघात होणार आहेत. उड्डाणपूल उतरल्यावर समोरच 50 फुटावर आडवी भिंत, 0 अंशातून लगेच घेतलेले वळण, तसेच उड्डाणपुलाच्या पश्चिमेकडील दुसऱ्या बाजूला वळण घेऊन उड्डाणपुलावर येण्याकरतेचा अरुंद रस्ता, त्यामुळे वाहनाची कसरत होणार आहे. वाहन पुलावर जाणारच नाही. अपघात होऊन अनेकांचे प्राण जाणार आहेत. तरी कामाची चौकशी व्हावी, चुकीची कामे होऊ नयेत, नागरिकांना याचा त्रास झाला नाही पाहिजे. यासह प्रीमियम तात्काळ तिकीट पद्धती बंद झाली पाहिजे. कोयना एक्सप्रेसला पूर्वीप्रमाणे 7 जनरल डबे असावेत. कोल्हापूर पुणे या एक्सप्रेसची स्पेशल ट्रेनच्या नावाखाली रेल्वे प्रवाशांकडून वाढीव तिकीट दर घेऊन होणारी लूट बंद व्हावी. हुबळी पुणे वंदे भारत एक्सप्रेस तसेच मंत्री प्रतीक पाटील आणि खासदार संजय काका पाटील यांनी सुरू केलेली यशवंतपूर अहमदाबाद अजमेर जोधपूर या गाडीला किर्लोस्करवाडी येथे थांबा मिळावा. किर्लोस्करवाडी रेल्वे स्टेशनवर दोन्ही प्लॅटफॉर्मवर स्वच्छतागृह, लिफ्टची सोय, दक्षिणेकडे प्रवाशांना ये जा करण्याकरता आणखी एक जिना, तसेच ऊन पाऊस यापासून संरक्षण व्हावे म्हणून सर्व प्लॅटफॉर्मवर शेडची उभारणी व्हावी, पिण्याच्या शुद्ध पाण्याची सोय व्हावी, यासह आणखी मागण्यांकरता पिरजादे यांनी आंदोलन हाती घेतले आहे. सकाळी 9 वाजता राजर्षी शाहू महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून राजर्षी शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन मनसूर मुजावर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनी 10 वाजता लाक्षणिक उपोषणास सुरुवात केली. यावेळी ज्येष्ठ नेते जे. के. बापू जाधव, मानसिंग बँकेचे चेअरमन सुधीर भैया जाधव, इंद्रप्रस्थ संस्थेचे चेअरमन संग्रामदादा पाटील, व्हाईस चेअरमन अधिक चव्हाण, रामानंद नगरचे माजी सरपंच जयसिंगराव नावडकर, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुशील गोतपागर, दुधोंडीचे माजी सरपंच विजय आरबुने, ताजबी शिकलगार, मनसूर मुजावर, पलूचे व्यापारी धनाजीराव शेंडगे, राष्ट्रवादीचे दीपक मदने, बाबासाहेब आंबेडकर विचार मंचचे संदीप वाघमारे आणि विनायक कांबळे, बुर्लीचे उपसरपंच उमेश पाटील, मध्य रेल्वेचे माजी सल्लागार श्रीकृष्ण आवटे, बुर्लीचे पोलीस पाटील सचिन सुतार, रामानंद नगरचे पोलीस पाटील इम्तियाज मुल्ला, डॉक्टर दीपक चौगुले, बबन माने, विष्णू सुतार, SY Patil, Kumar Kamble, Amar Shisal, Rajaram Katare, मानवाधिकार संघटनेच्या अश्विनी मिठारी, मुबीन पठाण, दिलीप रकटे, रमेश लोखंडे, उदय सुतार, शकील पठाण, बापूसो मिठारी, संजय जाधव, निशिकांत रकटे, अशफाक शिकलगार, शहिदा पिरजादे, भाजपाचे विजय लोंढे, महादेव देसाई, अमित साळुंखे, अनिल जाधव, शीतल सावळवाडे, असलम संदेश, जमीर खान पठाण यांच्यासह शेकडो प्रवाशांनी भेटून आंदोलनाला पाठिंबा दिला. यावेळी अख्तर पिरजादे म्हणाले की, माझ्या मागण्यांकरता हा लढा मी सुरू ठेवणार आहे. जर का रेल्वे प्रशासन आणि केंद्र शासनाने माझ्या मागण्यांचा विचार करून सोडवणूक केली नाही तर मी माझे आंदोलन अधिक तीव्र करणार आहे. वेळ प्रसंगी खासदार विशालदादा पाटील यांच्या निवासस्थानासमोर आंदोलन करू, जेणेकरून याचा विचार केंद्र शासनाला घ्यावा लागेल. यावेळी बोलताना जे.के. बापू जाधव म्हणाले की, अख्तर पिरजादे यांच्या मागण्या रास्त आहेत, त्या सोडवल्या पाहिजेत. जयसिंग नावडकर म्हणाले, अख्तर पिरजादे यांच्या आंदोलनात आम्ही सर्व रामानंदनगरवासी आहोत. भविष्यात हे आंदोलन तीव्र करू. संध्याकाळी 6:45 वाजता माजी सरपंच जयसिंग नावडकर आणि ताजबी शिकलगार यांच्या हस्ते अख्तर पिरजादे यांनी लिंबू सरबत घेऊन लाक्षणिक उपोषण सोडले. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त होता.
वाडी रेल्वे स्टेशन समोरील उड्डाणपूल आणि भुयारी मार्ग हा पूर्णपणे चुकीच्या पद्धतीनं काम झालेलं आहे आणि अख्तर पिरजादे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, ते जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांचा मुद्दा अतिशय चांगला आणि व्यवस्थित. आम्ही निरीक्षण केलं त्याच्यावर, तर ते गावाच्या हिताच्या दृष्टिकोनातून नाही किंवा परिसरातील लोकांना त्रासदायक आहे. त्याचे म्हणजे परिणाम म्हणजे जनतेला होणार आहे. तर ते चुकीचं केलेलं आहे. ते कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर त्यांच्यावर निरीक्षण करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी एवढी
केलेली आहे. परंतु जो या ब्रिजच्या पलीकडला भाग आहे, दुधोंडी, पुंदी, पुंदेवाडी, नागराळे, बुर्ली या गावातील ऊस वाहतूक करत असताना या पलीकडल्या लोक शेतकऱ्यांना आपण बेटावर राहिलो तर काय अशी परिस्थिती तयार झालेली आहे. पलीकडल्या माणसाचा ऊस जाणार कुठून, ही मोठी समस्या आहे.
नगर इथं ज्येष्ठ पत्रकार आमचे बंधू अख्तरभाई पिरजादे यांनी वारंवार ह्या उड्डाणपूल अंडरग्राऊंडच्या बाबतीत चांगली भूमिका गावाच्या वतीने घेतलेली आहे की बाबा ही चुकीच्या पद्धतीने होतंय, लोकांची इथं जीवितहानी होऊ शकते. वारंवार पत्रव्यवहार करून आमचे पदवीधर आमदार अरुणांना लाड ह्यासनी सुद्धा त्यांनी बोलवून मिटिंग घेऊन जे रेल्वे अधिकारी असतील, अरुणांना असतील किंवा अख्तरभाई स्वतः असतील, हे बाकीचे यांचे कार्यकर्ते, गावातले लोक, यांनी वारंवार चर्चा करून सुद्धा फायनली त्यांनी हे काम चालूच केलेलं आहे. आणि आज अशी कंडिशन आहे की जो उड्डाण पूल आहे त्याच्या समोर बरोबर जो अंडरग्राऊंड केलेला आहे त्याला समोरच बरोबर भिताड बांधलेला आहे. ही कुणाला न पचण्याजोगी गोष्ट आहे की वरनं येऊन त्याला धडकायचं आहे का त्याच्या उडून जायचं आहे लोकांनी, किंवा खरोखर ह्या लोकांनी मारायचंच ठरवलंय रामानगरच्या, की तिने त्याचा आपलं त्यांचा म्हणजे आम्हाला उल्लेख करून सांगावं की बाबा ही नक्की काय चालू आहे.
त्याच्यामधून असं दिसतंय की या ठिकाणी लोकांना नाहक त्रास देण्याचे कार्यक्रम हा प्रशासनानं, रेल्वे प्रशासनानं केला आहे असं आम्ही या ठिकाणी नमूद करतो आणि त्यांचा प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतो. कारण की जे योजना, विकास, डेव्हलपमेंट प्रोग्राम असतात ते लोकांच्या सोयीसाठी असतात, नागरिकांच्या सोयीसाठी असतात. पण भुयारी मार्गातून जर आमच्या आता इथे ऊस उत्पादक शेतकरी आहोत आम्ही, कुंडलला जाणारा किंवा इतर ठिकाणी कारखान्यात, सोनेरा कारखान्याला जाणारा आमचा जो ऊस आहे तो जर बुर्ली मार्गे खाली आमनापूर भिवंडीकडनं जर येणारा जो तो ऊस आहे त्याला जर जायला वाट नसेल तर भुयारी मार्गातून असेल किंवा उड्डाणपुलावरून व्यवस्था होत नसेल तर ते भुयारी मार्ग आणि उड्डाणपूल काय कामाचे?
वस्तुतः ज्यावेळी जर पाहणी करण्यात आल्या त्यावेळी असं निदर्शनास येतंय की हा उड्डाणपूल म्हणजे बुर्लीला आमनापूरच्या लोकांना करून उद्या पुला बुर्ली खोलेवाडी नदीवरील जे पूल होतोय त्या पुलानंतर जी वाहतूक चालू होणार आहे त्या वाहतुकीच्या सर्व लोकांना काळ्या पाण्याची शिक्षा दिल्यासारखा प्रकार होणार आहे.
हे लाक्षणिक उपोषण ज्या मागणीसाठी अख्तरबाईंनी केलेले आहे त्या मागणी रेल्वे संदर्भातल्या असू दे, उड्डाण पुलाच्या संदर्भात असू दे, भुयारा मार्गाच्या संदर्भातल्या असू दे, या अतिशय रास्त मागणी आहेत त्या. आणि याची जर आपण पार्श्वभूमी बघितली तर ज्यावेळी हे काम सुरू झाले, सुरू होण्याच्या मार्गावर होते, ड्रॉइंग याचं तयार झालं होतं, त्याचवेळी या ठिकाणी आदरणीय आमदार अरुणा लाड यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वेचे अधिकारी, तुमच्या MRIDCचे अधिकारी, PWDचे अधिकारी यांची एक संयुक्तिक बैठक या ठिकाणी क्रांती कारखान्यावर घेतली गेली होती. त्यावेळी क्रांती कारखान्यावर ज्यावेळी बैठक घेतली त्यावेळी सुद्धा त्यांना अधिकाऱ्यांना योग्य माहिती देता आली नव्हती आणि हे चुकीच्या दृष्टिकोनात चाललं. हे त्याचवेळी आम्ही सर्वांनी अख्तरबाईंनी आणि ग्रामपंचायतीने सुद्धा त्यावेळी सांगितलं होतं की हे चुकीच्या पद्धतीने चालू आहे, याचा नेमका कशा पद्धतीनं उपयोग होणार आहे हे जोपर्यंत आम्हाला स्पष्ट होत नाही तोपर्यंत हे काम पूर्ण होऊ नये. तरीसुद्धा काम पूर्ण झालेलं आहे. त्या कामाची जनतेच्या सोयीपेक्षा गैरसोय जास्त होणार आहे, कारण रामानगरचे दोन भाग नैसर्गिकरित्या पडतात, एक रेल्वेच्या अलीकडचा आणि एक रेल्वेच्या पलीकडचा. आणि रेल्वेच्या पलीकडच्या बाजूला जे बुर्ली, आमनापूर, मुकुंदनगर किंवा रामानगरचा हा परिसरातली जी लोक आहेत त्यांना फार मोठ्या गैरसोयीला या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे आणि याची दक्षता संबंधित अधिकाऱ्यांनी घ्यावी.
त्याचा नकाशा दाखव म्हणून रेल्वे बोगद्याचं दाखवलं नाही, ह्या पुलाचं दाखवलं नाही. बरं, मागे काय झालं असेल झालं असेल, पण आता जी आमची अत्याचार ज्या मागण्या आहेत त्या मागण्याचा रेल्वे प्रशासन आणि शासन या दोघांनी मिळून काहीतरी निर्णय चांगल्या पद्धतीने लावावा.
ची वेळ होती. मला तहसीलदार मॅडम पण म्हणाल्या होत्या बऱ्याचशा म्हणजे प्रश्न आम्ही थोडं हे करत आहोत, तर तुम्ही कशाला बसताय? पण लढवई आमचा बाणा असल्यामुळं कारवाई झाल्याशिवाय आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. या ठिकाणी आमचं.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.